महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं 16 ऑगस्ट 2024 रोजीचे एक पत्र आहे. त्यानुसार आपल्याला महावाचन उत्सव 2024 कशा प्रकारे राबवायचा याविषयी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. रेड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सौजन्याने राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या विद्यार्थ्यांनी महावाचन उत्सव 2024 या उपक्रमात भाग घ्यायचा आहे. महाराष्ट्र शासनाने या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून अभिनेते अमिताभजी बच्चन यांची निवड केलेली आहे, हे आपणा सर्वांना माहीत आहे. या व्हिडिओमधून आपण आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये विद्यार्थी वाचन प्रतिसाद कधीपर्यंत आपल्याला अपलोड करायचा आहे, तसेच महावाचन उत्सव स्पर्धेसाठी गट कोणते आणि किती असणार आहेत, वाचनासाठी विषय निवड कशी करावी, वाचन सारांश लेखन कसे करावे आणि विद्यार्थी वाचन सारांश मूल्यांकन कसे करायचं आहे, त्याचबरोबर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर किंवा प्रतिसाद अपलोड केल्यानंतर आपल्याला नक्की कोणत्या अपलोडला आपल्याला मार्क मिळणार आहेत, त्याचबरोबर शाळेतून किती विद्यार्थ्यांचे प्रतिसाद आपल्याला पुढे पाठवायचे आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या वाचन उपक्रमांचा जो कालावधी असणार आहे तो आता किती आहे ते पाहूया आपण. पहा, दिनांक 16 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत आपल्याला महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम सर्व शाळांमध्ये घ्यायचा आहे. यामध्ये सर्वप्रथम मुख्याध्यापकांनी शाळा रजिस्ट्रेशन करायचं होतं, त्यासाठी आपण 16 ऑगस्ट ते 23 ऑगस्टपर्यंतची तारीख दिलेली होती. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांचं प्रत्यक्ष वाचन आणि लेखन घेण्याचा कालावधी जो असणार आहे तो 20 ऑगस्ट ते 30 ऑगस्टच्या दरम्यान आहे. आणि त्याचवेळी मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांनी केलेलं लेखन आणि व्हिडिओ अपलोड करण्याची जो आपल्याला तारीख दिलेली आहे ती 20 ऑगस्ट 2024 ते 29 ऑगस्ट 2024पर्यंत आणि मूल्यांकन दिनांक आहेत 21 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2024पर्यंत. त्यामध्ये शाळा स्तर, तालुका स्तर आणि जिल्हा स्तर याबाबतचं या ठिकाणी आपल्याला नियोजन दिल्याचं लक्षात येतं. त्यानंतर पुढे महावाचन उत्सव 2024 स्पर्धेसाठी गट काय ते पाहूया आपण. पहा, इयत्ता तिसरी ते 12वी राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाचे विद्यार्थी यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामध्ये पहिला जो गट असणार आहे तो तिसरी ते पाचवीचा अ गट, नंतर दुसरा ब गट असणार आहे त्यामध्ये सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा समावेश असणार आहे आणि तिसरा गट असणार आहे त्यामध्ये इयत्ता नववी ते 12वीपर्यंतचे सर्व विद्यार्थी या तीन गटामध्ये सहभाग घेणार आहेत. पुढे वाचनासाठी विद्यार्थ्यांना आपण विषय कसा निवड करायचा आहे किंवा कोणता विषय द्यायचा याविषयीची आपण काही माहिती समजून घेऊया. यामध्ये पहा, आपणाला विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार आणि त्यांच्या इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य जगतातील नावाजलेल्या साहित्यिकांचे विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या आणि आत्मचरित्रे इत्यादी साहित्याची निवड करून आपण विद्यार्थ्यांना वाचन करण्यासाठी द्यायचे आहे. छोटे विद्यार्थी असतील तर त्यांना आपण छोट्या छोट्या कथा असतील, वेगवेगळे छोटेसे पुस्तकं असतील, वेगवेगळ्या नेत्याविषयी, महान व्यक्तीविषयी, तर आपण त्यांना ते द्यायचे आहे. त्यानंतर पुढे विद्यार्थ्यांनी वाचन केल्यानंतर त्यांचा विद्यार्थी वाचन सारांश लेखन शब्द मर्यादा किती आहे ते आता आपण समजून घेऊया. आपला पहिला जो गट असणार आहे गट अ, त्यामध्ये तिसरी ते पाचवीचे विद्यार्थी सहभागी आहेत. त्यांच्यासाठी लेखनासाठी 50 ते 60 शब्दांची मर्यादा असणार आहे.
त्यानंतर दुसरा जो ब गट आहे त्यामध्ये 6वी ते 8वी या वर्गातील विद्यार्थी समाविष्ट आहेत आणि त्यांनी जे लेखन करायचं आहे ते 60 ते 100 शब्दामध्ये पुस्तकाविषयी माहिती लिहायची आहे. आणि त्यामध्ये नंतर जो क गट आहे त्यामध्ये आता 9वी ते 12वीचे विद्यार्थी सहभागी आहेत. त्यांनी 100 ते 150 शब्दामध्ये आपलं मत त्या पुस्तकाविषयी त्या ठिकाणी नोंदवायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांचं लेखन करून घ्यायचं आहे. पुढे पहा, विद्यार्थी वाचन सारांश लेखन आपण त्यांच्याकडून करून घेतलं, पण नंतर आपल्याला मूल्यांकन करायचं आहे. ते मूल्यांकन कोणी करायचं आहे, ते कशा प्रकारे करायचं आहे, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर पहा, मूल्यांकनासाठी कशा प्रकारे मार्क असणार ते आपण आता समजून घेऊया. यामध्ये आपल्याला मूल्यांकनासाठी विद्यार्थ्याला एकूण 10 गुण द्यायचे आहेत. त्यामध्ये 3 गुण जर आपण देणार आहोत ते विषयाची निवड आणि लेखनाची पद्धत कशी आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी वाचनासाठी निवडलेल्या पुस्तकाचा विषय, लेखनासाठी विद्यार्थ्यांनी वापरलेली त्यांची भाषा, शुद्ध लेखन, हस्ताक्षर आणि नीटनेटकेपणा यासाठी आपल्याला 3 गुण द्यायचे आहेत. त्यानंतर पुढे आकलन आणि अभिव्यक्तीसाठी 5 गुण आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचे किंवा त्या विषयाचे त्या विद्यार्थ्याला झालेले आकलन विचारात घेऊन गुणांकन करायचं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचा परिचय स्वभाषेत करणे, पुस्तकाबाबतचे मत, विद्यार्थ्याची वैचारिक भूमिका या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला 5 मार्क द्यायचे आहेत. मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्र, फोटो, आकृत्या इत्यादी बाबत जर मत असेल तर त्यासाठी 2 गुण आहेत. यामध्ये पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, अंतरंगातील चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबतीत जर विद्यार्थ्यांनी मत व्यक्त केलं असेल तर त्यांना आपण 2 गुण देणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला एकूण 10 गुण द्यायचे आहेत आणि हे गुण सुरुवातीला शाळेतील शिक्षकांनी द्यायचे आहेत. त्यानंतर पुढे पारितोषिक निवड आणि किती प्रतिसाद पुढे पाठवायचे आहेत आता त्याविषयी आपण माहिती पाहूया. यामध्ये पहा, या उपक्रमामध्ये तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळणार आहे. त्यासाठी प्रत्येक स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकावरील विद्यार्थ्याची निवड 3 गटामध्ये स्वतंत्रपणे केली जाणार आहे. त्याचबरोबर शाळेने 10च्या मर्यादामध्ये शिक्षकांनी गुण द्यायचे आहेत आणि शिक्षकांनी गुण दिल्यानंतर तालुका, जिल्हा, विभाग, राज्य स्तरावर गुणांकन करण्यात येणार आहे आणि शाळेने आपल्या स्तरावरील प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्याची निवड करायची आहे आणि प्रत्येक शाळेने फक्त 3 क्रमांकाचे विद्यार्थी पुढे तालुक्यातील स्पर्धेसाठी पुढे पाठवायचे आहेत. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की आपण आपल्या शाळेतून तिन्ही गटातून फक्त प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांचा प्रतिसादच पुढे पाठवणार आहात, त्यांची निवड करूनच आपल्याला पुढे पाठवायची आहे. त्यापुढे आता आपण महावाचन उत्सव 2024 स्पर्धेत प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे सहभाग नोंदवला आणि त्यांनी वाचन सारांश कशा प्रकारे लिहिला आहे याचं काही प्रात्यक्षिक किंवा नमुने आता आपण उदाहरण म्हणून पाहूया. तर आमच्या शाळेतील आम्ही विद्यार्थ्यांना आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये जे काही छोटेसे पुस्तकं होते ते वाचण्यासाठी आम्ही त्यांना त्यांच्या इच्छेनुसार आणि आवडीनुसार त्यांना सांगितलं होतं. तर विद्यार्थ्यांनी स्वतःहून त्यांच्या आवडीनुसार आणि इच्छेनुसार त्यांना जे आवडतील असे छोटे गोष्टीचे पुस्तके असतील, महान व्यक्तींचे काही प्रसंग असतील त्याविषयीची पुस्तकाची त्यांनी निवड
कोणतं घेतलं विद्या? ओके, येस. कोणतं आहे बघू?
बाई शिकली तर.
केली आणि त्यांना वाचनासाठी देखील आपण पुरेसा वेळ दिला होता.
भूमी, कोणतं पुस्तक घेतलंय दाखव.
वेळेची किंमत.
त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या सवडीप्रमाणे, आवडीप्रमाणे आणि वेळेनुसार ते
वेळेची किंमत.
अमेरिकेचे पहिले अध्यक्ष महात्मा गांधीकडे आले आणि त्यांना गावात त्याची ही गोष्ट.
1 ते 2 दिवसामध्ये ते पुस्तकांचं वाचन केलं आहे. आणि वाचन केल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष त्यांना त्या पुस्तकामधून काय समजलं आहे, त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठाविषयी, मलपृष्ठाविषयी, तसेच त्या पुस्तकाची किंमत, पुस्तकामध्ये दिलेल्या चित्रांविषयी याविषयी संपूर्ण माहिती लिहिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
गाव लहान होते. साक्षरतेचे वर्ग भरत होते.
तर आता आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना कशा प्रकारे माहिती लिहिलेली आहे ते आता आपण प्रत्यक्ष एक उदाहरण पाहूया. स्पर्धेसाठी जर आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना पाठवायचं असेल तर त्यांना आत्ता सांगितल्याप्रमाणे जे काही गुण किंवा निकष आहेत त्याप्रमाणे त्यांना लेखन करणं आवश्यक असणार आहे. तर आमची एक विद्यार्थिनी आहे, तिने कशा प्रकारे लिहिलं आहे ते पाहूया. महावाचन उत्सव 2024, जिल्हा परिषद शाळा ढेणेतळेपाडा, केंद्र पळे, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. नाव विद्यामोहन मोरे, इयत्ता चौथी, हजेरी क्रमांक 4. मी महावाचन उत्सव 2024 या उपक्रमात सहभाग घेतला आहे व यात वाचनासाठी मी लिंकनचे पुस्तक प्रेम हे पुस्तक निवडले आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर लिंकनचे आणि पुस्तकाचे चित्र आहे, तर मलपृष्ठावर छान छान गोष्टी दिलेले आहेत. या पुस्तकाची किंमत 20 रुपये आहे, तर लेखिका शिल्पा लिंबाळकर आहेत. या गोष्टीत अब्राहम लिंकन यांना पुस्तक वाचायला खूप आवडायचे. लिंकन शेजाऱ्याकडे गेले आणि म्हणाले, मला पुस्तक वाचायला द्या. त्यांनी लिंकनला एक पुस्तक दिले. लिंकनने अद्याप पूर्णपणे ते पुस्तक वाचले नव्हते. एक दिवस मोठा पाऊस आला आणि अब्राहम लिंकनच्या घरात त्या पावसाचे पाणी आले. ते पुस्तक पाण्यात भिजून खराब झाले. लिंकनला खूप दुःख वाटले, पण ते निराश झाले नाहीत. लिंकन शेजाऱ्याकडे गेले आणि सर्व हकीकत सांगितली. अब्राहम लिंकन म्हणाले, मी तुला नवीन पुस्तक देईल. शेजारी म्हणाले, तुझ्याकडे पैसेसुद्धा नाहीत. लिंकन म्हणाले, मी तुमच्या शेतात काम करीन आणि पुस्तकाची भरपाई करीन. आणि लिंकनने शेतात कष्ट करून पुस्तकाची भरपाई भरली. अशा प्रकारे अब्राहम लिंकन यांना पुस्तकाविषयी खूप प्रेम वाटते होते हे मला या पुस्तकातून समजले. तर अशा प्रकारे आमच्या शाळेतील विद्यार्थीनं लिंकनचे पुस्तक प्रेम हे पुस्तक वाचण्यासाठी घेतलं होतं आणि तिनं त्या पुस्तकामध्ये त्याला लिंकनच्या पुस्तक प्रेम वाचण्याविषयी जे काही समजलं ते या ठिकाणी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. पण लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला लेखन करताना पुस्तकाचे मुखपृष्ठ, मलपृष्ठ, तसेच पुस्तकाची लेखिका, त्याचबरोबर पुस्तकाची किंमत किंवा पुस्तकाच्या मध्ये जे काही चित्र दिलेले आहेत, आकृत्या दिल्या आहेत त्याविषयी सांगणं देखील गरजेचं आहे किंवा लिहिणं देखील गरजेचं आहे, कारण त्यासाठी आपल्याला गुण आहेत. महावाचन उत्सव 2024 या स्पर्धेसाठी जर सहभाग घेतला असेल तर त्यांनी वाचनाचा लेखन सारांश करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि आपणाला वाचनाचा हा जो काही सारांश लेखन आहे तेच आपणाला अपलोड करायचं आहे आणि त्यालाच आपणाला मार्क मिळणार आहेत. आपण व्हिडिओ देखील 1 मिनिटाचा विद्यार्थ्याचा किंवा ऑडिओ देखील अपलोड करणार आहेत, पण प्रत्यक्ष स्पर्धेसाठी जे काही गुण मिळणार आहेत ते विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या वाचनाच्या प्रतिसादालाच मिळणार आहेत.
तर अशा प्रकारे महावाचन उत्सव 2024 या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे सहभाग घ्यायचा आहे, विषय कशा प्रकारे निवडायचा आहे, विषय निवडल्यानंतर त्यांनी लेखन कशा प्रकारे करायचं आहे आणि लेखनाची मर्यादा काय असणार आहे, भाषा कशी निवडायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.